कोणताही राजकीय वारसा नसताना स्वकर्तृत्वावर नगराध्यक्ष ते राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत झेप घेणारा नेता म्हणजे दीपक वसंत केसरकर. स्वतःच्या हिमतीवर कर्तबगारी सिद्ध केलेलं शिंदेंच्या सरकारमधलं हे कोकण रत्न. श्रद्धा न सबुरीच्या मार्गावर चालणाऱ्या या नेत्यानं आपल्या कार्यकर्तृत्वानं महाराष्ट्रासह जगभरात वेगळी ओळख निर्माण केली. ऐतिहासिक सावंतवाडी शहराचा नगराध्यक्ष ते राज्याचा कॅबिनेट मंत्री हा त्यांचा प्रवास प्रेरणादायी असा आहे. वडील वसंत शेठ केसरकर यांच्या समाजकार्याचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम दीपक भाईंनी केलं. यातूनच राजेसाहेब श्रीमंत शिवरामराजे भोसले यांच्या प्रेरणेतून 1992मध्ये त्यांनी राजकारणात प्रवेश केला. स्वीकृत नगरसेवक म्हणून राजकीय कारकिर्दीस सुरुवात केली. 17 डिसेंबर 1996मध्ये ते पहिल्यांदा सावंतवाडीच्या सर्वोच्च अशा नगराध्यक्षपदी विराजमान झाले. तब्बल 11 वर्ष त्यांनी सावंतवाडी शहराचं नगराध्यक्षपद भूषवलं. सर्वाधिक काळ नगराध्यक्षपदी विराजमान होण्याचा मान त्यांनाच जातो. 2009मध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले. युती सरकारमध्ये ते गृह आणि वित्त राज्यमंत्री राहिले. सलग 3 टर्म सावंतवाडी मतदारसंघातून ते निवडून आले. कुणालाही जमली नाही ती हॅट्रिक दीपक भाईंनी केली. एकनाथ शिंदेंच्या बंडामध्ये प्रवक्ता म्हणून संघर्षमय परिस्थिती त्यांनी शिताफीनं हाताळली. या निमित्तानं केसरकरांची एक वेगळी बाजू संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली. नव्यानं स्थापन झालेल्या सरकारमध्ये त्यांची थेट कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली. शालेय शिक्षण खात्याची मोठी जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. शालेय शिक्षण आणि मराठी भाषा मंत्री म्हणून त्यांनी शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवून आणले. विद्यार्थ्यांप्रती संवेदनशील असा मंत्री त्यांच्या रूपानं महाराष्ट्राला लाभला. पदभार स्वीकारल्यानंतर मुलांवरचा ताण, त्यांच्या पाठीवरचं ओझं कमी करण्याचा मोठा निर्णय त्यांनी घेतला. बालकांचा मोफत आणि सक्तीच्या कायद्यात दुरुस्ती, नवभारत साक्षरता कार्यक्रम, प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना, सरसकट मोफत गणवेश योजना, विद्यार्थ्यांना बूट मोजे, पोषण आहारात अधिक जिन्नस, शाळेत परसबाग, आजी आजोबा दिवस, स्वच्छ मॉनिटर, शिष्यवृत्तीत वाढ, दत्तक शाळा योजना, मुख्यमंत्री माझी शाळा, सुंदर शाळा, शिक्षण सेवक मानधनात भरीव वाढ, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या मानधनात भरघोस वाढ, शिक्षक भरती प्रक्रियेत सुलभता, माजी सैनिक भरती, केंद्र प्रमुख भरती अशा असंख्य निर्णयातून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपली.
जपानमध्ये मराठी भाषिकांना एकत्र आणून मराठी भाषेची अभिवृद्धी करण्याच्या दृष्टीनं परदेशातील मंडळांना सहकार्य करण्यासाठी तेथील संस्था आणि महाराष्ट्र शासन यांच्यात महत्त्वपूर्ण सामंजस्य करार झाला. त्यामुळे महाराष्ट्रातील तरुणांना भविष्यात चांगली संधी प्राप्त होणार आहे. आजवर असंख्य क्रांतिकारी निर्णय शिक्षण खात्यानं घेतले आहेत. त्याचा फायदा लाखो विद्यार्थी, शिक्षक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी यांना होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन शैक्षणिक धोरण आणल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्यानं धोरणात्मक निर्णय घेता आल्याचं मंत्री केसरकर आवर्जून सांगतात. मिळालेल्या संधीचं सोनं करण्याच्या दृष्टीनं दीपक केसरकर यांनी आमूलाग्र बदल केले. त्याचे परिणाम नव्या पिढीच्या उत्कर्षात दिसून येणार आहेत. यासह राज्याची आर्थिक राजधानी मुंबई शहराचे ते पालकमंत्री म्हणून पालकत्व निभावताय. पर्यटन जिल्ह्यात जन्म घेतल्यानं सिंधुरत्न योजनेचा अधिकाधिक फायदा कोकणच्या पर्यटनाला कसा होईल याकडे त्यांचं लक्ष असतं. एवढंच नव्हे तर राज्याच्या अर्थ खात्यात महत्त्वपूर्ण योगदान त्यांनी दिलंय. फडणवीस सरकारमध्ये अर्थराज्यमंत्री म्हणून 5 वेळा राज्याचा अर्थसंकल्प त्यांनी सादर केलाय. विद्यमान सरकारच्या अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यानंतर अजित पवार यांच्या कार्यकाळातही राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्याचा मान हा केसरकरांनाच दिला गेला. इथल्या कौशल्यप्राप्त तरुणांना जर्मनीत नोकरी मिळवून देण्यासाठी मंत्री केसरकर आग्रही आहेत. जर्मनीशी झालेल्या सामंजस्य कराराअंतर्गत राज्यातील 4 लाख तरुणांना जर्मनीत नोकरीची संधी देण्यासाठी केसरकर आग्रही आहेत. यासाठीच जर्मन भाषा प्रशिक्षण वर्गाचा शुभारंभ देखील राज्यात करण्यात आला आहे. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची एकूणच राजकीय आणि सामाजिक वाटचाल सामान्य माणसांशी जोडलेली आहे. धार्मिक आध्यात्मिक वारसा जपणारे दीपकभाई साईबाबांचे निस्सीम भक्त आहेत. जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे विचार करणारे ते राजकारणी आहेत. कोकणी जनतेलाच त्यांनी आपलं कुटुंब मानलंय. बोलण्यापेक्षा कृती करणारा मी कार्यकर्ता आहे, जनतेच्या हितासाठी अधिक काही महत्त्वाचं नाही असं सांगणारा हा नेता आहे. अशा या नेत्यास टीम कोकणसाद लाईव्ह कडून लाख लाख शुभेच्छा. शालेय शिक्षण मंत्री माननीय श्री दीपकभाई केसरकर आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री कुणाल सरमळकर, विभाग प्रमुख, शिवसेना, विभाग क्रमांक 7.
आदरणीय दीपकभाई यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. माननीय नामदार श्री दीपकभाई केसरकर, शालेय शिक्षण, मराठी भाषा मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, मुंबई शहर. शुभेच्छुक तमाम शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, सिंधुदुर्ग जिल्हा, सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला विधानसभा मतदारसंघातील समस्त पदाधिकारी, कार्यकर्ते, दीपकभाई केसरकर मित्रमंडळ, सावंतवाडी. शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दोडामार्ग तालुक्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, दीपकभाई प्रेमी. शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दत्ताराम उर्फ बाबा टोपले, युवा उद्योजक तथा शासकीय ठेकेदार, तालुका दोडामार्ग.